पण त्याच्यातून आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाला एक रुपयाचा निधी मिळाला नाही. ते संसद रत्न महत्वाचं का ज्या जनतेच्या जीवावर आपण निवडून जातो, ज्या आमच्या महत्वाच्या मतदारांच्या बटन दाबल्यामुळं आम्ही निवडून जातो, ते महत्वाचं. याचा विचार लोकप्रतिनिधींनी करायला हवा. नुसतं वरवर मिरून, नुसत्या सेल्फी काढून, नुसतं व्हॉट्सअप करून लोकांचे प्रश्न सुटत नसतात. त्यांच्यामध्ये मिळून मिसळून लोकांचे प्रश्न सुटत असतात आणि मिळून मिसळल्यानंतर त्यांची नावं पण चार लक्षात ठेवावी लागतात, तर राजकारण होतं. नाहीतर आता किती दिवस इतरांच्याच जीवावर राजकारण करायचं? अरे एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, इजा बिजा तिजा झालं ना, आता इतरांना द्या ना. मी तुम्हाला अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सांगितलेलं आहे, विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघात. इंदापूरकरांनो, मागं जे उमेदवार 3 वेळा निवडून गेले त्यांची 15 वर्षाची कारकीर्द आणि आता तुम्ही सगळ्यांनी सुनेत्रा अजित पवारला आशीर्वाद दिले, पाठिंबा दिला, त्यांना मतदान केलं, तर त्यांची 5 वर्षाची कारकीर्द आम्ही सगळेजण मिळून त्यांच्या खासदार पदाचा उपयोग आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाला पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण तुमचा विकासच करून दाखवील, तुम्हाला पाणीच त्या ठिकाणी देऊन दाखवील. अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी एक संकल्प सोडलेला आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की बाबा, मला तर बरेच जण म्हणतात की दादा पिंपरी चिंचवडचा विकास केला, बारामतीचा केला, इतर तालुके नाहीत का? मी यावेळेस आपल्याला सांगतो, मला सगळ्यांनी साथ द्या. आम्ही हर्षवर्धनजी, दत्तामामा, सगळे महायुतीचे माझे घटक पक्ष सगळे मिळून बारामतीच्या धर्तीवर इंदापूर तालुक्याचा विकास करून दाखवू, त्याबद्दल पण तुम्ही काळजी करू नका. निधी देत असताना आता तर निधी देतोच, परंतु त्याच्यात आणखीन वाढ करण्याच्या बद्दल मला तिथं मदत होईल. कारण